रामकृष्ण हरी. आज आपण आहो गंगापूर गोवर्धनमध्ये. आज असं आहे मित्रांनो की आज चक्रधर स्वामी जयंती आहे, त्यानिमित्त आम्हाला स्वयंपाकाचं म्हणजे भंडाऱ्याचं काम मिळालेलं आहे. भंडारा कमीत कमी तो आहे दोन हजार लोकांचा. त्यासाठी आम्ही मसाले भात आणि प्रसाद म्हणून शिरा बनवलेला आहे आणि सकाळी शंभर लोकांसाठी ना नाश्ता पोहायचा होता. तर जे आपलं एवढं मोठं झालेलं आहे म्हणून आपले जे काही समजा शिरा, मसाले भात आणि पोहे हे आपले तीन टप्प्यात आपले तीन व्हिडिओचे येणार आहेत. फक्त एवढे आपण आणि व्हिडिओ आणि व्हिडिओ तुम्ही आवडीने बघा. दोन हजार लोकांचा आपला स्वयंपाक आहे. दीड पोतं भात केलेलं आहे. पन्नास किलो आम्ही रवा बनवलेला आहे. पन्नास किलो रवा, पन्नास किलो तेल, पन्नास किलो साखर आणि त्याला लागणारं पाणी. मग प्रसाद म्हणजे साध्या पद्धतीने प्रसाद बनवलेला आहे. त्यातनं काजू, मनुके, आमकडम काही फक्त आम्ही मनुके मारलेले बस, आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीनं आपल्या याच्यामध्येच. चला मित्रांनो, आपण असं सुरुवात करूया. पहिला व्हिडिओ आपला शिऱ्याचा बनणार आहे. आपल्याला एक कमेंट होती बऱ्याच व्हिडिओमध्ये की माऊली शिरा बनवा, शिरा बनवा. तर आज आपण शिरा बनवणार आहे. आज भगवान चक्रधर स्वामी यांची जयंती आहे, फार पुण्यवान दिवस आहे आज. महानुभाव आणि सगळ्या महानुभावाला माझ्याकडून शुभ खूप खूप शुभेच्छा. शिरा शिरा तो तुपात नाही, आपण आपण शुद्ध तेल तेलामध्ये आपण बनवणार आहे. तर आपण तयारी करूया. आपण ठेवलेलं आहे पातेलं आणि रवा आहे पंचवीस किलो, त्याला लागणार पंचवीस किलो साखर, त्याला वापरणार आहे पंचवीस किलो तेल वापरणार आहे. म्हणजे एकदम प्रसाद. तुम्ही मग एक आणि काही काही कमेडी होती आपल्याला, बा प्रसाद बनवा. आता शिराही बघा आणि प्रसादही बघा, एकदम सुंदर असं तुम्हाला शिरा आज बनवून दाखवतो. तेल टाकूया आपण. आमच्याकडं नाशिकमध्ये तुपाला शिरा बनवत नाही, कारण बरेचसे मानव पंथाचे लोक आहे, वारकरी संप्रदाय आहे, कृष्ण संप्र भक्त आहे, त्यामुळे आमच्याकडे तूप खाते नाही. तूप खाता पण गावावरही खातात, डालडा आमच्याकडे कोणीच खात नाही. म्हणून आम्ही शक्यतो आम्ही शिरा तेलाचा बनवतो. हां, आता हा आपण पंचवीस किलो बनवला आहे, याला कमी सातशे सातशे ते साडेसातशे लोक याच्यात आराम जेवण करतील. आपण तेल गरम झालेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तेल दाखवा. हे बघा, आता आपण रवा जाड नाही, आपण बारीक रवा घेतलेला आहे, कारण आमच्याकडे हात रवा वापरतो नाशिकमध्ये. आपण तेल टाकूया रवा. रवा आम्ही चाळून घेतलेला आहे. हे पातल्यामध्ये ना तो काय नंतर मग मोकळा होती, गाठ रवा तेलातून पाण्यात जर पडला ना डायरेक्ट गाठ करतो. हे पहा मित्रांनो, चालू एकदम प्रसादच होणार आहे. जसं आपण सत्यनारायण प्रसाद करतो ना तसं प्रसाद. रवा म्हणजे शिरा म्हणजे शिरा. कारण माझ्या दाराची कमिटी होती माऊलीची, ती माझी इच्छा आज पूर्ण झाली, तिच्या देवाच्या कृपेने आज पूर्ण झाली. तर फार सुंदर असं आपला रवा आणि शिरा, रवा शिरा प्रसाद, याला हिंदीमध्ये हलवाही म्हणतात. कोणी म्हणतं सुजी का हलवा, आपण तर रव्याचा हलवा किंवा रव्याचा शिरा. याला मस्तपैकी मंद आचेवर भाजायचं, घाई करायची नाही, कारण घाईत कोणतंच काम चांगलं होत नाही. तुम्ही घरी एक किलो असो का दोन किलो असो. मित्रांनो, आता रवा बारीक आहे आपला, याला हिंदीत सुजी म्हणतात, आपल्याकडे रवा म्हणतात, कोणी सुजी का हलवा म्हणतात, आपल्याकडे रव्याचा शिरा म्हणतात. तर प्रत्येक ठिकाणची भाषा वेगळी, रव्याला वेगवेगळी, त्यामुळे आपला भारत देश आहे अनेक प्रकार नटलेला देश आहे आपल्याला. त्यामुळे भाषा बी बनणे आपल्या देशामध्ये कुठं काय म्हणतात, पण आपल्याकडे रवा हा शुद्ध शब्द रवा महाराष्ट्र पारंपरिक पद्धत नाव रवा बनवतो आहे. तरी आपण हा बारीक रवा घेतलेला आहे आणि आपण मंदाचीवर भाजतोय. तसंच काम करता करता चिंतन परमेश्वराचं व्हावं, आपलं वाक्य जे प्रत्येक व्हिडिओमध्ये की परमेश्वर चिंतन घेतल्याशिवाय मला पोटच भरत नाही, कारण मला कामाला असो गेला. तुकाराम महाराज अभंग आहे, फार सुंदर आहे. ह रूपी जडले लोचन, रूपी जडले लोचन, पायी स्थिरावले मन, पायी स्थिरावले मन, रूपी जडले लोचन, देहभाव हरपला, देहभाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, रूपी जडले लोचन, रूपी जडले लोचन, कळोने दी सुख दुःख, कळोने दी सुख दुःख, तान भूक हरपली, तान भूक हरपली, रूपी जडले लोचन, रूपी जडले लोचन, तुका म्हणे नोहे परती, तुका म्हणे नोहे परती, तुझ्या दर्श ने मांगुती, तुका म्हणे नोहे परती, तुझ्या दर्श ने मांगुती, रूपी जडले लोचन, पायी स्थिरावले मन, रूपी जडले लोचन. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आता आपला रवा आला भाजत, तर निम्मा झालेला आहे आणि थोडा बाकी आहे भाजण्याचा. मित्रांनो, देवाचा प्रसाद आहे म्हणून आपण काही फक्त मनुके पडणार आहे, बाकी दुसरं काहीच पडणार नाही. तुम्हाला टाकायचं असलं काजू, बदाम, पिस्ता तुम्ही टाकू शकतात. आपल्या आपल्या परीनं आपण करायचं आणि आपल्या आपल्या परीनं आपण खायचं. प्रत्येक वेळी आपलं वाक्य आहे की सहकुटुंब सहपरिवार आनंद घ्यायचं. पंक्ती जो तोडायची नाही, पंक्ती जोडायच्या. या जमान्यात पंक्ती तुटल्या, आपल्या पंक्ती गेल्या, खलास झाल्या. लोक उभ्या न खाता, बसून खायचं. बस एवढं सांगणे. रामकृष्ण हरी. आपण देऊया आता मनुके. थांबू सर एक मिनिट. तर आपला रवा आहे पंचवीस किलो, आपण तेल तेल तेवढंच वापरलेलं आहे. साखर आपण पंचवीस घेणार आहे, साखर बी. आणि दुसरं याला पाणी वापरणार आपण सर्व तीस लिटर पाचशे ग्रॅम, पंचवीस किलो म्हणजे एक किलो रव्याला दीड किलो पाणी वापरायचं. पूर्ण दोन किलो नाही, फक्त दीड किलो वापरायचं. तुम्ही घरी प्रसाद करता ना, सव्वा किलो बाबांना सांगतो, सव्वा किलो वापरायचं, सव्वा दोन किलो तूप तेल वापरायचं, आपलं दूध वापरायचं, तो हा प्रसाद चांगला होतो. आता आपण पाणी देऊया, हळू टाका, एकदम पाणी कर गरम पाणी घ्यायचं आपल्याला. आता तुम्ही म्हणशाल बाबा दूध का वापरलं नाही? आम्ही दूध वापरत नाही प्रसादाला. हा सव्वा किलो असलं वापरतो, पण एवढ्याला पुरवत नाही. तुम्ही आज प्रसाद पहा किती भारी होणार आहे, सुंदर. तिकडून टाक, बस बाळा बस.
मित्रांनो खूप मेहनत लागते बरं का. बा सगळा पसीना पसीना झालो, पुरा घामच घाम. पाहून घ्या, कष्टाशिवाय फळ नाही जगामध्ये. घ्या साखर घ्या माऊली, साखर टाकतो आपण आता. दाखवू इकडं. हे आमचे कारागीर बघा, आमचे भुसारे कारागीर, माझ्या मुलासारख्याचे मालतो बी. काय दाजी, हे आमचे दाजी बरं का, ते आमचे माऊली. बघून घ्या, रवींद्र एरंडे सर, सर आहे ते, हा खरोखर सर आहे, शाळेत सर आहे, पण ते मदत म्हणून इथे काम करतात असं. आणि ते मला गुरुस्थानी मानतात बरं का. आता आपण साखर काढून घेऊ. बा मित्रांनो, कसा प्रसाद आणि तो तयार व्हायचा तो. हां नाही नाही दे रे
सभामंडपात येऊन बसायचं आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
बे जरा. मित्रांनो, दादांनो आणि माझ्या बापांनो, आपला आज भगवान चक्रधर स्वामी या जयंतीने यांच्या जयंतीनिमित्त तो महाप्रसाद आहे, त्याचा आम्ही प्रसाद बनवला आहे. आता मी तर दोन पातेले बनवले, पण आपले एकच पातेलं दाखवायचं होतं. थोडं पन्नास किलो रवा आहे मंदिरासाठी, आणि पन्नास किलो रव्यामध्ये कमीत कमी पंधरा सोळाशे लोक जे आराम जेवतील. हो, रवा आपला झालेला आहे, एकदम सुंदर असा महाप्रसाद आहे. तुम्हाला दाखवतो परत लागलं प्रसाद कसा होतो, तुम्हाला दाखवतो इकडं.
माता भगिनी, जमलेले सर्वच वासनिक नामधारक सर्व श्री मैत्रिणींनो,
हे बघा मित्रांनो, प्रसाद एकदम महाप्रसाद म्हणजे महाप्रसाद. खायला तर अशी मजा येते ना. आता भक्त काही भक्त लोक ना, आज भरपूर लोक आहेत भक्त नाशिकमधून, एकदम तृप्त.
या कार्यक्रमाचे आयोजक
आणि म्हणता माऊली एकदम बढिया.
दत्त मंदिर गंगापूर गोवर्धन, सर्वज्ञ सेवा वासनिक नाशिक जिल्हा कार्यकारिणी तथा श्री सत्यकृष्ण प्रबोधन मंडळ या सर्व मंडळांच्या वतीने आलेल्या सर्व पाहुण्यांचे सहर्ष स्वागत सहर्ष स्वागत सहर्ष स्वागत.
कारण आपले प्रसिद्ध आहे या भागात, आचार्य गावात खूप प्रसिद्ध आहे. आपला झाला प्रसाद पाहून घ्या. हे बघा तेल बघा मस्तपैकी.
आपणा सर्वांचा नाश्ता आणि चहा झाला असेल तर आपण मंडपात येऊन बसायचं आहे.
हा मित्रांनो.